नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कुणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे. आजचा मुद्दा होणार आहे कर्जमाफी आणि शेतकरी. मित्रांनो, कर्जमाफी करू असं देखील सांगण्यात आलं होतं राज्यसभेला, भाषणामध्ये देखील हे वाक्य बोलण्यात आलं होतं आणि ते काय आणखी झालेलं नाही. विधानसभेमध्ये हे आणखीन मुद्दा कुठे कुणी मांडलेला नाही आणि जे काही मुद्दे मांडतात आणि याचा विषय देखील काढला जातो तेव्हा का निरळ टाकलं जातं, शेतकऱ्यांना का असं केलं जा हे केलं जातंय, शेतकऱ्यासाठी काही फायद्याच्या गोष्टी का केल्या जात नाहीत. आता लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि लाडक्या बहिणीचे कर्जमाफी करायची म्हणलं तर सरकारचा पैसा पाहिजे. कर्जमाफी करायला काही फुकाट होत नाही. मग आता लाडक्या बहीण योजना आहे ती लाडक्या बहिणीचेच हप्ते यांना क्लिअर देता येत नाही, मग हे सरकार कर्जमाफी कुठून करणार? मग आता हे सरकारने आधीच ठरवायला पाहिजे होते की आम्ही करू आणि एवढे मोठे मोठे बाता त्यांनी हे करायच्या आधी ते त्यांना हे झालं पाहिजे. शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रयत्न करत आहेत, हे चुकीचं आहे. शेतकऱ्यांसाठी काहीतरी पाहिजे. शेतकऱ्यांचा मालाचा भाव शेतकऱ्याचा वाढला पाहिजे, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव आला पाहिजे, शेतकऱ्याच्या टमाट्याला आला भाव आला पाहिजे, बटाट्याला भाव आला पाहिजे, शेतकऱ्याच्या भाजीपाल्याला देखील भाव आला पाहिजे. हा मुद्दा मी मांडत आहे कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर शेतकरी असाल आणि शेतकऱ्याविषयी जर तुम्हाला थोडीशी हे असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करताल आणि धन्यवाद.